तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती आणि मी आज आलो आहे शिंदे दिगर या गावात. तर इथे महाशिवरात्रीला यात्रा भरते आणि आपण आता थोडंसं चिंतामण भोये यांच्याशी बोलणं करणार आहे. कसं नियोजन असतं आणि कसं, तर ते आपण थोडंसं जाणून घेऊ.
श्री क्षेत्र गिरजामाता व गिरणा नदी उगमस्थान या ठिकाणी, तसंच केम पर्वत, केम पर्वतातून जवळजवळ सात नद्यांचा उगम झालेला आहे. गिरणा, नार, पार, उनंदा, वाजडी, भोरी अशी त्यात ही गिरणा नदी पूर्ववाहिनी म्हणून आहे. तर या गिरणा नदीच्या काठावर आपण एक ते शिंदे दिगर गाव म्हणून ते ओळखलं जातं. तर सव्वीस तारखेला ह्या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त जवळजवळ ब यात्रेसाठी भाविक गुजरात राज्यातून, महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी यात्रेसाठी येतात. आणि जे काही या गिरणा नदीच्या ठिकाणावर जे काही महाशंकराचं कुटुंब असलेलं आहे, गणपती, mahadev आणि पार्वती, या माध्यमातून भाविक जो काही दर्शनासाठी येतात त्यांचा जो काही नवस असेल, नवस फेडण्यासाठी ह्या ठिकाणी महा महाशिवरात्रीनिमित्त येत असतात. त्यांचे जे काही मनोकामना पूर्ण होतात, जसं जसं मनाने जे नवस बोलून ते पूर्ण करून ह्या ठिकाणी फेडण्यासाठी येतात. आता परवाला सव्वीस तारखेला मोठी यात्रा भरेल ह्या ठिकाणी. तर पुढील यात्रेसाठी इथं जे काही भाविकांसाठी <clears throat> सोयीसुविधेसाठी इथं तीर्थकुंड आहे आणि स्नानासाठी तिथं मोठं तळं आहे. महिलांसाठी जे काही वस्त्रांतर गृह आहे कपडे बदलण्यासाठी, आणि जे काही भाविक येतील, लहान मुलं येतील त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी मंडप देण्याचं काम चालू आहे. यात्रेसाठी समोर तिकडं चालू आहे. आणि पूर्वी यात्रा ही गावाशेजारी भरत होती तिकडं. कालांतराने जे काही पब्लिक त्या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे. आणि जे काही नवीन जवळजवळ पाच वर्षापासून नवीन यात्रा विस्तारीकरण नवीन झालेलं आहे. त्या ठिकाणी जे काही दुकानवाले, किराणावाले, कपडेवाले, जे जे काही छोटे छोटे <clears throat> दुकानदार त्या ठिकाणी आपली उपजीविका भागवण्यासाठी येत असतात. आणि या ठिकाणी सांगायचं गेलं तर यात्रेसाठी <clears throat> भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस स्टेशनला जवळजवळ प्रो स्टेशनवरनं जवळजवळ आठ दहा पोलीस पण येतील, होमगार्ड येतील, जेणेकरून कोणाला गालबोट लागणार नाही याची या महाशिवरात्रीनिमित्त जवळजवळ चांगल्या प्रकारे तयारी चालू आहे. तरी भाविकांनी ह्या ठिकाणी <clears throat> या महाशिवरात्रीसाठी यावं.
जे आपण म्हणतो की गिरणा नदीचं उगमस्थान, तर आज जवळजवळ हा महिना आहे फेब्रुवारी महिना किंवा इतर सालामध्ये मार्च महिन्यामध्ये यात्रा येते. तर एक या नदीचं महत्त्व आणि जो गिरणाचं महत्त्व आहे तो या देवीच्या पायथ्यापासून तर या नंदीमुखातून जो काही उगमाचं महत्त्व या ठिकाणी सिद्ध केले जात आहे. आणि हीच नदी पुढे चणकापूर डॅम आणि गिरणा डॅमला मिळत असते. असा जो काही प्रवाह आहे तो प्रवाह पुढे वाढतच जात असतो. असं या गिरणा नदीचं महत्त्व थोडक्यात या शिंदे गावाच्या माध्यमातून प्रसिद्ध होत आहे.